नमस्कार, मी शामराव mokashi, रिक्षा टॅक्सी चालक आणि हा पूर्ण व्हिडिओ ऐका आणि एकमेकाला शेअर करा. आता रिक्षाला, टॅक्सीला म्हणजे सर्व वाहनांना परमिट असतात आणि ते परमिट पाच वर्षासाठी दिलं जातं आणि पाच वर्ष पूर्ण होण्याच्या अगोदरी सहा महिने, तीन महिने, चार महिने किंवा पंधरा दिवस किंवा वीस दिवस अगोदरी नूतनीकरण करावं लागतं. आता परमिट नूतनीकरणाची प्रक्रिया ही सोपी आहे. रिक्षा टॅक्सीच्या परमिटला तर पाचशे रुपये फी आहे, रिन्युअल फी म्हणजे पुन्हा पाच वर्षाचं मिळतं. तर परमिट रिन्यू करताना आपल्या वाहनाचे सगळे पेपर अपडेट लागतात, म्हणजे इन्शुरन्स, पी you see, म्हणजे जे आपल्या वाहनाचे पेपर आहेत ते सर्व अपडेट लागतात, पासिंग झालेलं लागतं, ह्या सगळ्या पेपरच्या झेरॉक्स. आणि जर आपल्या वाहनावरती, रिक्षावरती, टॅक्सीवरती जर कर्ज असेल, बँकेचं लोन असेल तर बँकेचं ना हरकत पत्र हे तुम्हाला आणावं लागतं, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुमच्या गाडीवर लोन असेल तर बँकेचं तुम्हाला पत्र एन ओ सी लागते की परमिट नूतनीकरण करण्यासाठी. त्याच्यामुळं कुणाची परमिट रिन्यू ज्या रिक्षा चालक करतायत किंवा टॅक्सी चालक रिन्यूला आलं तर प्रथम त्यांनी जर तुमच्या गाडीवरती हायपथिकेशन असेल, बँकेचं लोन असेल तर त्यांनी प्रथम बँकेचं पत्र आणायचं आणि मग तुम्ही आर टी ओला जायचं. ही सगळी पेपरच्या छायांकित प्रती तुम्ही मारायच्या, ओरिजिनल परमिट आणि दोन फोटो लागतात. मग तुम्ही आर टी ओला गेला की एक साधा बाहेर फॉर्म असतो, तो फॉर्म भरायचा, तुमचं नाव त्याच्यावर लिहिल्या नाव लिहायचं असतं, पत्ता लिहायचा असतो, लायसन नंबर, तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि गाडीचे पेपर वैध कुठंपर्यंत आहेत, इन्शुरन्स कधीपर्यंत आहे, पी you see कुठंपर्यंत आहे, फिटनेस कधीपर्यंत आहे, हे सगळं त्या फॉर्ममध्ये भरावाय भरायचं. आणि खटला विभागातून त्याच्यावरती खटला नाही असा रिमार्क घ्यायचा आणि मग तुम्ही कनिष्ठ कर्मचाऱ्याची सही घ्यायची, त्यानंतर वरिष्ठ कर्मचाऱ्याची सही घ्यायची आणि पुन्हा मग सहाय्यक परिवहन अधिकारी किंवा वरिष्ठ अधिकाऱ्याची एक सही घ्यायची, तिघांच्या सह्या लागतात आणि तुम्ही ते परमिटची फी भरायची आणि त्याच डेस्कवरनं परमिट नूतनीकरण करून दुसरी कॉपी दिली जाते, हे लक्षात ठेवा. त्याच्यावरती फोटो चिटकून घ्या आणि ही साधी सोपी प्रक्रिया आहे आणि तुम्हाला ही तासाभरातच नूतनीकरण करून मिळतं, दोन तासात मिळतं, म्हणजे त्याच दिवशी मिळतं. सकाळच्या पारी जरा लवकर जायचं, स्वतःची कामं स्वतः करा आणि मग ते साहेब म्हणतील हे कोण आहे, कोण तुमचा एजंट, आमचा कोण एजंट नाही, मी स्वतः काम करतोय एवढंच सांगायचं. आणि तुमची परमिट वेळेत रिन्यू करा की दंडाच्या रकमा वाढलेल्या आहेत, हे प्रत्येक रिक्षा टॅक्सी चालकानं लक्षात घ्या. आर टी ओची स्वतःची कामं स्वतः वाहन मालकांनी करा, तिथं तुमची वेळ बचणार आहे, काम तुमचं चोख होणार आहे आणि तुमचे पैसेही वाचणार आहेत आणि तुम्हाला ह्याच्यातून माहिती मिळेल. हा व्हिडिओ.